हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आज माझ्या मम्मीचं किचन दाखवणार आहे. तर माझ्या मम्मीचं हे घर आहे ना, तर माझ्या मम्मीचं हे किच हे बांधकाम आहे ना दोन हजार दोनचं आहे. तर दोन हजार दोनमध्ये हे बांधकाम कंप्लीट झालेलं, फार जुनं आहे आणि तेव्हाच हे बांधकाम होतं. आणि तेव्हा आम्ही शाळेत शिकायचो, आम्ही भाड्याच्या घरात राहायचो इथं बाजूलाच मस्त. आणि तेव्हाच हे घर आणि मस्त छान मध्ये मध्ये रिनोव्हेट थोडं थोडं गोष्टी चेंज केल्या इथे. पण ते नॉन modular kitchen आहे, तर ते काय काय आहे ना ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. चला मग. तर हे आपलं पहिलंच इथं देवघर आहे आणि हे देवघर खूप छान, खूप आधीचं माझी बहीण जशी लागली होती ना तेव्हा हे देवघर घेतलं होतं. तर असं हे मस्त इथं देवघर आहे. झालं आहे आपलं पहिलं बाप्पाचीच एंट्री, मस्त छान बाप्पां ते आहे आपल्या घरामध्ये. नंतर छान मग किचन आहे. तर किचन क कोणतं कोणतं आहे, आधी एल आकारचं होतं, नंतर एल आकारचं कॅन्सल केलं. इथं एल आकारचं किचन होतं तर कॅन्सल केलं. नंतर मग आम्ही फक्त सिंगल किचन केलं, तुम्हाला दाखवते. इथं हे किचन आहे असं. तर हे किचन एल आकारचं होतं, ह्या साईडने पण असं किचनच होतं, पण इथं आम्ही मग मांडणी करून घेतलेली आहे. तर हे किचन असं आहे. इथं हे सिंक, इथंच हे वॉटर प्युरिफाय, हे सिंक आहे ते. त्याच्यानंतर वेस्ट पाणी राहतं ना, मग आम्ही यूज करून टाकतो, त्याच्यामुळे ही बादली इथे ठेवलेली असते. हे छोटंसं प्लांट लावलेलं आहे इथे, गॅस. त्याच्यानंतर मग हे इथं छोटं इथं स्पेस होता ना इथं छान, तर हा पण मग मी सांगितलं होता, म्हटलं इथं करून घेऊ असं, तर हे इथं असं केलेलं आहे. त्याच्यानंतरच मग ही इथं आम्ही मांडणी करून घेतली कडाप्यांची. तर अशी ही मांडणी आहे. असं छान किचन दिसतं. त्याच्यानंतरच मग हे कडाप्यांची मांडणी इथं करून घेतलेली आहे. इथं किचन होतं ते काढून टाकले, यूज नव्हतं होत जास्त, मग स्पेस पण जात होता, त्याच्यामुळे मग तो काढून टाकला. त्याच्यानंतर इथं आहे ना बाथरूम आहे. तर बाथरूम ह्या साईडला आणि वॉशरूम आहे ना टॉयलेट जे त्या बाहेरच्या साईडने आहे, कारण की गावाकडे कसं नाही इकडे वेगवेगळंच करतात, कॉमन नाही करत, म्हणून मग इथे का इथं हे बाथरूम आहे आपलं. आणि तर इथं मग लगेच फ्रीज ठेवलेला आहे, साईडला सिलेंडर, तसं इथं फ्रीज. त्याच्यानंतरच मग इथं वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. फ्रीज आणि वॉशिंग मशीन ह्या साईडला ह्या भिंतीला ठेवलेलं आहे. आणि इथं वरती छोटीशी मांडणी. तर आता आम्ही ते पण चेंज करणार आहे किचनमध्ये.
आणि आहे ना, तर म्हटलं ती काढून टाकू आणि आम्हाला ना हे किचन ट्रॉली बनवायची आहे, तर ती म्हटलं बनवून घेऊयात, कारण की मग मम्मी आता एकटी राहते, मग ज-, जास्त कप त्रास नको नाही का भांडे घासण्याचा वगैरे. मग तिथंच आम्ही किचन ट्रॉली करण्याचा विचार केला पुढे. तर ही ह्या किचनला मस्त छान करून घेऊ, म्हणजे बरंच सामान त्याच्यात चालू राहील, हे पण मोकळं होऊन जाईल. तर ते मध्ये मध्ये आम्ही ह्या घराचं ब-, बरंचसं रिनोव्हेट केलं, बरंच चेंजेस केलेले आहे. तर प्रत्येक वेळेस चेंज काही ना काही घरात ह्या झालेलंच आहे. दोन हजार दोनचं जुनं बांधकाम होतं हे. आणि फरची पण जे हॉलची आहे ना तीसुद्धा चेंज केली, पण आम्ही ठीक आहे हॉल आणि हॉलचीच केली फक्त, बेडरूम आणि इथली नाही केली. पण जुनी फरची पण खूप छान आहे ही, तुम्हाला नंतर दाखवते आता मी. त्याच्यानंतरचं बेसिंग एरिया दाखवते. हा इथे बेसिंग एरिया केलेला आहे मस्त. आणि हँडवॉश आपण जेवण वगैरे झाले नाही तर आपल्याला इथं हँडवॉशला असं इथं केलेलं आहे, असं छान. आणि इकडे मस्त आपलं बाहेरचा परसबाग, बाहेर इथून दरवाजा आहे मागचं दार, तर इथं आपले बाहेरमध्ये मागं नाही का परसबाग, वॉशरूमसुद्धा आहे इकडे. तर ह्या साईडला ह्या असं आहे. आणि ही वॉलला फक्त आम्ही इथे एक घड्याळ लावलेली आहे फक्त असं. आणि मग वरती साहित्य असं ठेवून दिलेलं आहे बाकीचं. लॅपटवरती डबे सर्व एकात एक मम्मीने घालून ठेवले आहे, कारण की एकटी राहते त्याच्यामुळे मग एकात एकच डबे ठेवलेले आहे. तर इथं खाली आता आपल्याला ट्रॉलीसुद्धा करायची आहे. आणि ह्यातच मला तर घ पुण्याला जायचं आहे ना, त्याच्यासाठी टोमॅटो, बीन्स हे सर्व आणलेलं आहे. परत काकडी, शेतातलं बाकी थोडंफार पप्पाने आणलं आहे, ते पॅकिंग करायचे आहे मला, पॅकिंग करेल आता नंतर. तर इथं हे असं ठेवलेलं आहे सर्व. आणि सर्व गोष्टींना बऱ्याचशा चेंज केल्या आम्ही. पहिलं खूप जुनं सर्व भरलेलं होतं बरंचसं, पण मम्मी आता मम्मी पप्पा असतात त्याच्यामुळे मग मदतीला आम्ही नसतो इथं, त्याच्यामुळे मग मम्मी थकून जाते, त्याच्यामुळे मग आम्ही बऱ्याचशा गोष्टी कमी केल्या इथल्या, सुटसुटीत ठेवल्या. तुम्हाला फ्लोअर दाखवते खालचं कसं आहे. फ्लोरिंग अशी जुनी आहे, तुम्ही पाहाल खूप जाड आहे ही फरची आणि थंड पण पडत नाही. तर अशी ही फ्लोरिंग आहे जुनी, तर खूप जुन्या पद्धतीचं आहे हे.
जाते जाते पटकन.
तर असं हे किचन आहे, ही फ्लोरिंग जुनं आहे, हे स्टाईल तर तीच आहे, ही आमच्या आधीची जी बसवली ती तीच स्टाईल वगैरे आहे. तर हे असं किचन मम्मीचं आहे मस्त छान आणि खूप छान, म्हणजे सिम्पल साधं आहे आणि सुटसुट सुटसुटीत मेन म्हणजे आहे. तर हे असं किचन पूर्ण एकदा किचन दाखवून देते पूर्ण छान. चला, तर असं आहे माझ्या मम्मीचं किचन, छान मस्त सुटसुटीत. आणि हे नॉन modular kitchen आहे, दोन हजार दोनचं बांधकाम आहे, खूप जुनं आहे. आणि आमचं बालपण ह्याच घरात गेलेलं आहे, सर्व बहिणीचं, भाऊचं. त्याच्यामुळे हे ल आमचं घर खूप लकी आहे आमच्यासाठी, खूप छान आहे. तर हे असं आमचं छान मस्त घर आहे, माझ्या मम्मी पप्पांचं पहिलं घर, मेहनतीचं घर. आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं घराचं, तर ते माझ्या पप्पांचं हे स्वप्न, माझ्या मम्मीला छान ह्या घरात स्वतःचं सर्व गोष्टी ठेवायला एक घर मिळालं, स्वतःचं स्वप्नातलं घर. म्हणजे जे दोन हजार दोनमध्ये कमी पगार होते, पैशांच्या म्हणजे बऱ्याच अडचणी आजच्या याच्यानुसार, पण ते तेव्हाचं खूप वेगळं होतं. तर तेव्हा हे घर बांधलेलं होतं आणि ते आपले नवी वस्तू राहिली, नव नवी गोष्ट राहिली, ती ती गोष्ट आपल्यासाठी खूप वेगळी असते. आणि पहिलं घर ते पहिलंच घर असतं, त्याच्यामुळे हे माझ्या पप्पांचं पहिलं घर आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे. आणि आम्हाला हे घर खूप प्रिय आहे, खूप आवडतं, खूप छान वाटतं, ह्या घरात शांतता वाटते. तर असं हे घर आहे आमचं. असंही तुम्हाला किचन टूर आज मी तुम्हाला दाखवली आम आमच्या घराची. तर खूप जुन्या आठवणी, तर हे काय माझ्या लक्षात पण राहतील व्हिडिओ व्हिडिओनुसार, म्हणजे आपण बघू कधी पण हे व्हिडिओ आपल्याला बघता येतात. तर असं आहे, आम्ही खूप छान सर्व बहिणी इथं राहिलेलो आहे, आमच्या आठवणी तर सर्व आठवतात ह्या गोष्टी. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.